सर्व Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्स हा Anganwadi ताईंसाठी असलेला कोर्स आहे. यामधील घटक संच अकरामधील पहिली प्रश्नमंजुषा आपण सोडवलेली होती. आता आपण जाणार आहोत घटक संच अकरामधील दुसरी प्रश्नमंजुषा, बालकांची सुरक्षितता. चला तर मग या प्रश्नमंजुषेवर आपण क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज नऊ या ऑप्शनवर आपण क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला बघूया आपण आहेत यामध्ये तर चार प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. या प्रश्नमंजुषेमध्ये चार प्रश्न आहेत. चला आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक एक वर. Anganwadi परिसरात जिथे जिना किंवा पायऱ्या असतील तिथे टिंबटिंब टिंब बसवणे आवश्यक आहे. एक कुंपण, दोन बालरक्षक जाळी, तीन छत, चार फाटक. अशा प्रकारचे चार ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, Anganwadi परिसरात जिथे जिना किंवा पायऱ्या असतील तिथे बालरक्षक जाळी बसवणे आवश्यक आहे. चला ऑप्शन क्रमांक दोनवर क्लिक करूया. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक दोनवर. अंगणवाडीच्या मुलांना खालील असहज परिस्थिती समजवायला हवी. एक अपघात, दोन आपत्कालीन, तीन असुरक्षित स्पर्श, चार मारामारी. तसं पाहिलं तर हे चारही ऑप्शन योग्य आहेत, परंतु या चारपैकी एक ऑप्शन आपल्याला चूज करायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन असुरक्षित स्पर्श हे योग्य उत्तर मला तरी वाटते. चला तर मग ऑप्शन क्रमांक तीनवर आपण क्लिक करूया. तसं पाहिलं तर चारही ऑप्शनची परिस्थिती मुलांना कळायला हवीच, परंतु आपण एक उत्तर द्यायचं आहे तर आपण असुरक्षित स्पर्श देऊया. त्यानंतर आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक तीनवर. मुलांनी हाताळायच्या खेळणी, साहित्य व वस्तू टिंबटिंब नसायला हवे. एक किमती, दोन जुने, तीन वैयक्तिक, चार धोकादायक. चार ऑप्शन देण्यात आलेले आहेत. मुलांनी हाताळायच्या खेळणी, साहित्य व वस्तू टिंबटिंब नसायला हवेत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार धोकादायक. चला ऑप्शन क्रमांक चारवर आपण क्लिक करूया.
यानंतर आपला आहे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. मुलांसाठी कसे नियम असायला हवेत? एक, स्पष्ट आणि सुसंगत. दोन, अतिशय कडक. तीन, अतिशय मृदू, त्याला वाटेल तसे. अशा प्रकारचे चार ऑप्शन आहेत. या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी आपण व्हिडिओला लाईक करा. चला मग या प्रश्नाचे उत्तर आपण देऊया. ऑप्शन क्रमांक एक, स्पष्ट आणि सुसंगत. मुलांसाठी कसे नियम असायला हवेत? तर स्पष्ट आणि सुसंगत. चला तर मग ऑप्शन क्रमांक एक वर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत सबमिट बटनावर. आपले उत्तर सेव्ह केले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया. लोडिंग होत आहे. आपल्या प्रश्नाचे उत्तर आता आपल्याला दाखवता येणार आहे की आपले प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे किंवा नाही. बघा, आता बघूया आपण चारपैकी चार. बघू शकतात आपण चारही प्रश्नाची उत्तरे आपली अगदी बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक दोन जो आपल्याला थोडा कन्फ्यूज वाटत होता त्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपले बरोबर दाखवण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक तीन असेल किंवा चार असेल, चारही प्रश्नाची उत्तरे आपले बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. पुढील घटक संचाचा व्हिडिओ आपल्याला हवा असल्यास कमेंट्समध्ये येस करावे आणि या व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.